धाकटो बरो आहा. मिडियम कशें रे?
200.
ते व्हडले एकदम.
700.
हय, खंयच्यान हाडले नागोबा?
कामुर्ली.
तुमी करतात?
हय.
कितले करतात हे?
200 करतात.
200 करता. फक्त अशे विकता भायर काय थंय चित्रशाळेनूय आसतात?
घरा कडेन आसता.
घरा कोण कोण करताले तुमचे पयलीं हे नागोबा?
आजो करी.
हां.
मागीर पप्पा करी.
हां, आनी आतां तुमी करतात?
हय, जालो.
जाता गिरायक बी जाता?
आसता.
व्हडलो नागोबा आहा तो कितली हे?
700.
तेची सायज कितली आहा?
सायज 1 फुटाचो.
नाव कितें तुमचें?
अश्विनी कुंकळेकर.
तुमी खंयच्यान आयल्यात? डेली हांगा म्हणजे दर वर्सा येता काय? चित्रशाळेन करता नागोबा? कितले करतात?
50, 60, 70.
तुमचे पयलीं कोण करताले?
आजो, आजो, माव, आतां मिस्टर.
हां, म्हणजे तुमी कितले करतात तरी?
नागोबा?
हय.
जाता तितके.
हां, मागीर ते भायरूच विकचे पडटा, चित्रशाळेसून व्हरनात काय? व्हरतात. Okay, thank you. बाई, कितले केला नागोबा न्हू तुमी?
240 केले.
गणपती करतात तुमी न्हू? कशी नागोबांक कशी मागणी आसता बाजारान?
मागणी म्हणजे आमी 200 लायल्या, 200 150 दोन रेटी लायल्या. मागीर मागणी केली कोणी जाल्यार दिवन उडयता.
हा, म्हणजे जितले गणपती करता तितले नागोबा करता काय नागोबा चड करचे पडटात?
नागोबा चड करता.
हा, मागीर तुमी चित्रशाळेसून मागीर नागोबा कितले व्हरतात लोक?
250 आसता. नागोबा चित्रशाळेन 70-80 वयता.
फक्त तुमी मातयेचेच करतात न्हू?
मातयेचेच.
Thank you. शरवाड खंयच्यान हाडले गाई? कोरगांवच्यान. कशें ते शरवाड? 30 मोळी. हळदी पानां कशी गे? हळदीची पानां?
हळदीची पानां 30 रुपये.
आं,
30 मोवळी 50 थोडे सांगतो.
हय, नागपंचमीक कितें कितें आहा तुजे कडेन?
खोले आहा, दोडगी आहा.
खोले कसले ते हळदीचे?
हळदीचे खोले.
ते कशे कितें?
ते 50 25.
हां, आनी कितें आहा?
केळी.
हां.
नाप हार, लायो.
हां, लायो कशें पाकीट?
लायो 10 रुपया.
10 रुपया पाकीट. आनी कुळीत बी काय ना?
कुळीत आहा तर तेका आहा, आतां भरून आहा.
हां, ओके.
कुळीत आहा.
कुळीत आहा.
कशी हळद गे? हळदी पानां 20 एक. आनी आतां हे अळू खंयच्यान हाडले आई? पारशाच्यान. जाता मगे गिरायक?
गिरायक आता हातात जाता न्हू लोक आता घेतात.
नाव?
मोहन महादेव पालयेकर.
तुम्ही केन्ना पासून हे करतात?
आता ही जवळ जवळ मी कमीत तो 15 वर्साचो आसतना सुरू केले.
हां.
हो, 15.
तरी कितले करता वर्साक?
आमी वर्साक 80 ते 85 नागोबा करता.
नागोबा करतात. नागोबांक हे खंय खंय मागणी आसता? फक्त गांवान आसता काय भायले व्हरतात?
गांवान आसता आनी भायरय व्हरता.
भायले म्हणजे जितले नागोबा तितले गणपती आसता काय गणपती चड आसता?
भायरय व्हरता, भायरय व्हरता. गणपती सुबेज आसता.
गणपती हे नागोबा
गणपती सुबेज आसता. हे गांवांतले बी अशे कोण व्हरता.
व्हरतात.
गांवांतले गणपती आहात ते व्हरतात आनी भायरय व्हरतात.
येस.